विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार सर.
आज आपण आपल्या मॅथ या विषयामध्ये जो दुसरा भाग आहे, मॅथमध्ये दोन भाग असतात, एक आहे अल्जेब्रा आणि दुसरं जॉमेट्री. तर आज आपण मॅथमध्ये जॉमेट्री हा भाग बघणार आहोत. जॉमेट्रीला मराठीमध्ये भूमिती असं म्हणतात. त्या भूमितीमधला, जॉमेट्रीमधला आजचा जो टॉपिक आहे, म्हणजे आजचा जो भाग आहे तो आहे Geometrical Figures, अर्थातच भौमितिक आकृत्या हा भाग बघणार आहोत. Geometrical Figures पहिला जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत, ही जी आकृती तुम्हाला दिसते या आकृतीला ट्रायंगल म्हणतात. ट्रायंगलचा अर्थ होतो त्रिकोण. ज्याला तीन कोन असतात त्याला त्रिकोण म्हणतात. इंग्लिशमध्ये हे जे तीन बिंदू तुम्हाला दिसतात याला शिरोबिंदू असं मराठीत म्हणतात, परंतु इंग्लिशमध्ये त्याला व्हर्टेक्स म्हणतात. हा व्हर्टेक्स, हा व्हर्टेक्स आणि हा व्हर्टेक्स. त्रिकोणाला तीन व्हर्टेक्स असतात म्हणजे तीन शिरोबिंदू असतात. व्हर्टेक्स म्हणजे काय मग?
शिरोबिंदू.
व्हर्टेक्स म्हणजे शिरोबिंदू.
शिरोबिंदू.
त्यानंतर त्रिकोणाला तीन बाजू असतात, 1, 2, 3. याला इंग्लिशमध्ये साइड म्हणतात. साइड मीन्स बाजू.
बाजू.
तीन बाजू, तीन व्हर्टेक्स मिळून काय होतो? ट्रायंगल तयार होतो. काय होतो? ट्रायंगल तयार होतो. आता इथं या आकृती आपल्याशी बोलायला लागली असं आपण समजायचं. काय म्हणते ती आकृती, म्हणजे तो ट्रायंगल काय म्हणतो? I am triangle, म्हणजे मी त्रिकोण आहे. त्यानंतर I have three sides, मला तीन बाजू आहे. त्यानंतर I have three vertices, म्हणजे तीन शिरोबिंदू आहे. त्रिकोण म्हणतो मला. काय म्हटलं पहिल्यांदा? मी त्रिकोण आहे, मला तीन बाजू आहे आणि मला तीन शिरोबिंदू आहे. तर इथे आपल्याला त्रिकोणाची बाजू, त्रिकोणाचे कोन हे आपल्या लक्षात आलं असेल. ही त्रिकोणाविषयी माहिती आपली संपली. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिली आकृती आपण त्रिकोणाविषयी बघितली, त्याला इंग्लिशमध्ये ट्रायंगल म्हणतात. दुसऱ्या आकृतीकडे जातोय आपण. ह्या आकृतीमध्ये याला चार बाजू दिसत आहेत, 1, 2, 3 आणि 4. आणि या चारही बाजूवर अशा खुणा केलेल्या आहेत, म्हणून या चारही बाजू सारख्या आहेत. भूमितीमध्ये ज्या चारही बाजू सारख्या असतात त्या आकृतीला किंवा त्या फिगरला चौरस असे म्हणतात आणि याला इंग्रजीमध्ये स्क्वेअर म्हणायचं. स्क्वेअरच्या चारही बाजू सारख्या असतात त्यालाच मराठीमध्ये काय म्हणायचं? चौरस. तर इथे तुम्ही बघितलात याला व्हर्टेक्स 1, 2, 3 आणि 4.
चार व्हर्टेक्स आहेत म्हणजे चार शिरोबिंदू आहेत आणि याला चार साईड आहेत. चार साईड म्हणजे चार बाजू. ही एक साईड इथपर्यंत, ही एक साईड, ही एक साईड आणि ही एक साईड. चार साईड म्हणजे चार बाजू आणि चार व्हर्टेक्स आणि चारही बाजू सारख्या, तो आहे स्क्वेअर. स्क्वेअरला मराठीत काय म्हणायचं? चौरस. आता ही आकृती आपल्याशी बोलायला लागली. काय बोलते आकृती? I am square म्हणजे मी स्क्वेअर आहे, म्हणजे मी चौरस आहे. त्यानंतर I have four sides म्हणजे मला चार बाजू आहेत. I have four vertices म्हणजे मला चार शिरोबिंदू आहेत. हा शिरोबिंदू, हा शिरोबिंदू, हा आणि हा, असे चार शिरोबिंदू. चौरसाला चार शिरोबिंदू आहेत आणि त्याला चार बाजू आहेत. All my sides are equal. काय म्हणते? All my sides are equal म्हणजे माझ्या चारही बाजू सारख्या असतात. चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. तर चौरसाविषयी तुम्हाला माहिती समजली असेलच. विद्यार्थी मित्रांनो, भौमितिक आकृत्यामधली तिसरी आकृती आपण बघतोय. तिसरी आकृती चौरसाच्या थोडी वेगळी आहे. चौरसामध्ये चारही बाजू सारख्या होत्या. या आकृतीमध्ये तुम्हाला ही बाजू आणि तिच्या विरुद्ध दिशेची बाजू म्हणजे समोरची बाजू ही सारखी दिसत असेल. ही बाजू आणि तिच्या विरुद्ध दिशेची बाजू म्हणजे समोरची बाजू, या दोन्ही बाजू सारख्या दिसत असतील. तर समोरासमोरील बाजू सारख्या ज्या आकृतीच्या असतात त्या आकृतीला इंग्लिशमध्ये रेक्टँगल म्हणतात, मराठीमध्ये त्याला आयत म्हणतात. काय म्हणायचं? आयत म्हणायचं. तर आपण अगोदरच बघितलं, समोरासमोरची म्हणजे विरुद्ध दिशेची बाजू सारखी, याची बाजू सारखी, हा आहे रेक्टँगल म्हणजे आयत. याला किती व्हर्टेक्स आहेत? एक व्हर्टेक्स, दोन, तीन आणि चार. व्हर्टेक्स म्हणजे शिरोबिंदू. चार शिरोबिंदू आणि चार साईड. एक साईड, दोन, तीन, चार. चार साईड म्हणजे चार बाजू आहेत, चार व्हर्टेक्स आहेत. म्हणून या आकृतीला काय म्हणायचं आपण? आयत म्हणायचं. इंग्लिशमध्ये त्याला रेक्टँगल म्हणायचं. आता ही आकृती आपल्याशी बोलायला लागली असं आपल्याला समजायचं, पण त्या अगोदर एक गोष्ट सांगतो तुम्हाला. ही जी आकृती आहे, या आकृतीसारखं काय काय असू शकते, कशाची आकृती असू शकते? तुम्ही माचीस पाहिली आपली, बरोबर आहे? माचीस सुद्धा या आकाराची असते, रेक्टँगल टाईप. नंतर आपल्या घरी पाट असतो, बसायचा पाट, तो रेक्टँगल टाईप असतो. अजून आपला जे लाकडी डस्टर असते ते रेक्टँगल टाईप असते.
मोबाईल.
मोबाईल पण रेक्टँगल टाईप असतो. एकदम बरोबर, चांगलं उत्तर दिलं, तिच्यासाठी टाळ्या वाजवायला.
Sir, compass.
काय म्हटलं? कंपास बॉक्स हा रेक्टँगल टाईप असतो. अशी वेगवेगळी उदाहरणं आपल्याला देता येतील. तर रेक्टँगल आपल्याशी बोलायला लागला, म्हणजे आयत आपल्याशी बोलायला लागला असं समजून काय म्हणतो तो? I am rectangle, me rectangle आहे, म्हणजे मी आयत आहे असं ही आकृती म्हणते, मी आयत आहे. अजून काय म्हणते आकृती? I have four sides. I have four sides, मला चार बाजू आहेत. 1, 2, 3, 4. I have four sides. I have four vertices, म्हणजे मला चार शिरोबिंदू आहेत. एक शिरोबिंदू, दोन शिरोबिंदू, तीन शिरोबिंदू, चार शिरोबिंदू. त्यानंतर my opposite sides are equal, म्हणजे माझ्या ऑपोजिट, हिच्या ऑपोजिट इकडं असणारी साईड, ऑपोजिट साईडला म्हणजे विरुद्ध दिशेला असणारी साईड सारखी असते. इक्वल मीन्स सारखी, हिच्या सारखीच ही, म्हणजे हिचं जेवढं अंतर असते हिचं तेवढंच, या बाजूचं जेवढं अंतर असेल ते एवढ्या बाजूचं असते. म्हणून काय म्हटलेलं आहे? My opposite sides are equal, विरुद्ध बाजू ह्या सारख्या असतात. हिची विरुद्ध बाजू ही आणि हिची विरुद्ध बाजू ही, आणि ह्या बाजू काय असतात? विरुद्ध बाजू सारख्या असतात. हिच्या एवढीच ही बाजू असते का? नाही, विरुद्ध बाजू सारख्या असतात. आलं लक्षात? तर ही बघितली आपण रेक्टँगलची म्हणजे आयताची माहिती. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण चौथी आकृती बघतोय. तुम्हाला समजते ही आकृती कशी आहे? वर्तुळ आकृती. याला मराठीमध्ये आपण वर्तुळच म्हणतो, पण इंग्लिशमध्ये त्याला सर्कल म्हणायचं. इंग्लिशमध्ये त्याला सर्कल म्हणायचं. आणि ही सर्कलची आकृती, याला शिरोबिंदू नाही, बाजू नाही. आहे का बाजू? त्रिकोणात बाजू बघितली, चौरसात बाजू बघितली, आयतामध्ये बाजू बघितली, शिरोबिंदू बघितले त्रिकोणामध्ये, चौरसामध्ये बघितले, आयतामध्ये बघितले, परंतु याला बाजू नसतात. वर्तुळाला बाजू नाही आणि काय नाही, साईड म्हणजेच बाजू, आणि शिरोबिंदू नाही. मग ही आकृती काय म्हणते? काय म्हणते? I am circle, म्हणजे मी वर्तुळ आहे. I am circle म्हणजे मी वर्तुळ आहे. I am a close curve, म्हणजे मला क्लोज म्हणजे बंद असलेले कर्व, कर्व म्हणजे काय? वळणारी बाजू, बरं का? तर क्लोज कर्व, बंद असलेले कर्व आहेत, त्याला बंद केलेलं आहे. त्यानंतर I do not have any vertex or side, म्हणजे मला शिरोबिंदू नाही आणि बाजूही नाही. अशा प्रकारे ही वर्तुळाची आकृती आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Geometrical Figures बघितल्या आणि त्याला रिलेटेड काही शब्द आहेत, म्हणजे त्याच्याशी संबंधित असे काही शब्द आहेत, ते शब्द तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तुम्हाला ते शब्द इंग्लिशमधूनही माहीत पाहिजेत आणि मराठीमधूनही माहीत पाहिजेत. हे शब्द जे आहेत ते शब्द मी पुढे म्हणण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणायचे. F I G U R E.
F I G U R E.
Figure means आकृती.
Figure means आकृती.
S I D E.
S I D E.
Side means बाजू.
Side means बाजू.
T R I A N G L E.
T R I A N G L E.
Triangle means त्रिकोण.
Triangle means त्रिकोण.
S Q U A R E.
S Q U A R E.
Square means चौरस.
Square means चौरस.
R E C T A N G L E.
R E C T A N G L E.
Rectangle means आयत.
Rectangle means आयत.
C I R C L E.
C I R C L E.
Circle means वर्तुळ.
Circle means वर्तुळ.
E Q U A L.
E Q U A L.
Equal means सारखे.
Equal means सारखे.
O P E N.
O P E N.
Open means उघडे.
Open means उघडे.
C L O S E.
C L O S E.
Close means बंद.
Close means बंद.
इकडे बघा आता. U P.
U P.
Up means वर.
Up means वर.
D O W N.
D O W N.
Down means खाली.
Down means खाली.
L E F T.
L E F T.
Left means डावा.
Left means डावा.
R I G H T.
R I G H T.
Right means उजवा.
Right means उजवा.
W R O N G.
W R O N G.
Wrong means चूक.
Wrong means चूक.
हे याच्याशी संबंधित रिलेटेड असे शब्द आहेत. हे तुमचे इंग्रजीमधूनही पाठ पाहिजेत आणि मराठीमधूनही पाठ पाहिजेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय शिकलो हे बघायचं आहे आपल्याला. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जॉमेट्री हा भाग बघितला, त्यामधलं बघितलं Geometrical Figures म्हणजे भौमितिक आकृत्या. पहिली बघितली आपण ट्रायंगल त्रिकोणाची आकृती, स्क्वेअर चौरसाची आकृती, रेक्टँगल आयताची आकृती, त्यानंतर बघितलं सर्कल म्हणजे वर्तुळाची आकृती आणि शेवटी बघितलं याच्याशी रिलेटेड म्हणजे याच्याशी संबंधित इंग्रजी शब्द आणि त्याचा मराठी अर्थ. चला तर मग आजचा हा टॉपिक आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.